Jammu काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूरद्वारे दहशतवाद्यांसह पाकिस्तानला चोख उत्तर देत दहशतवादी आणि पाकिस्तानची पळता भुई थोडी करून सोडली. पहलगाम येथे अतिरेकी हल्ल्यात स्त्रियांचे कुंकू टार्गेट केले गेले. त्यामुळे सिंदूर हे अतिशय समर्पक आणि भावनिक नाव या ऑपरेशनला दिले गेले. याची जाणीव समाजात करून देण्यासाठी ही यात्रा महिला वर्गाने आयोजित केली होती. भारतीय सैन्यदल, देशाचे पंतप्रधान यांच्याप्रती कृतज्ञता, अभिमान व्यक्त करण्यासाठी समाजातील सर्व स्तरातील महिलांनी ही यात्रा काढली. राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून या यात्रेची सुरुवात करण्यात आली. गांधी चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत ही यात्रा काढण्यात आली. यावेळी भाजपा महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सौ शिल्पा मराठे, सौ प्राज्ञा ढवण, सौ श्वेता कोरगावकर, सौ अदिती सावंत आदी महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. पंकज मडये, janshakti, Kudal.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.